नमस्कार, काय घडलंय काय बिघडलंयच्या आजच्या भागात तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण 48 लोकसभा मतदारसंघावर या मालिकेत चर्चा करतोय, पण आपण आज अशा एका मतदारसंघावर चर्चा करणार आहोत तो लाटेच्या विरुद्ध जाणारा मतदारसंघ आहे. कुठल्याही लाटेला न जुमानणारा मतदारसंघ आहे. आपण बोलतोय raigad मतदारसंघाविषयी. यापूर्वी जर पाहिलं तर जेव्हा इंदिरा गांधींची हत्या झाली होती तेव्हा भारतभरात एक सहानुभूतीची लाट होती, मात्र इकडे शेकापचा उमेदवार लोकसभेत निवडून आला होता आणि सगळ्यांनाच हा निर्णय किंवा हा विजय धक्कादायक असा होता. दुसरीकडे मोदी लाट असतानाही सुनील तटकरे स्वतः या मतदारसंघातून निवडून आले आणि आताही कुठेतरी एक सहानुभूतीची लाट शरद पवारांच्या बाजूने असेल किंवा Shivsena च्या बाजूने असेल फूट पडल्यानंतरची, तरी सुद्धा तटकरे म्हणजे अगदी लाटेच्या विरोधात सुनील तटकरे यांनी विजय मिळवलाय. तर याच विषयी बोलायला आपल्यासोबत आहेत पुणे मिररचे वरिष्ठ उपसंपादक राजेंद्र चोपडे सर. सर, तुमचं खूप खूप स्वागत. तर raigad मतदारसंघ हा लाटेविरुद्ध निर्णय देण्यासाठी ओळखला जातो. याही वेळी सुनील तटकरे यांना त्यांनी निवडून आणलंय. काय कारण असू शकतात यामागची?
तसं पाहायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये जे काही मोजके मतदारसंघ आहेत त्या मतदारसंघामध्ये नेहमी जे देशभर जर एक चित्र असेल तर तिथून निवडून येणारा उमेदवार वेगळ्या विचाराचा असतो, वेगळ्या पक्षाचा असतो. त्यापैकी एक आपला कोल्हापूरचा एक आहे आणि दुसरा आहे तो आता आपण उल्लेख करणार आहे तो Raigadचा. तर Raigadमध्ये असं का घडलं असावं, तर याचं एक मजेशीर असं आपण म्हणू शकतो की raigad म्हणजे शिवाजी महाराजांची राजधानी, तिथून बराच काळ त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना करून हे केलं, राज्य केलं. तो शिवाजी महाराजांचा प्रवाहाविरुद्ध लढण्याचा जो गुण आहे तो त्या मातीमध्ये आला असावा असं आपण एक म्हणू शकतो.
हो.
पण आता ओव्हरऑल जर या मतदारसंघाचा जर आपण विचार केला तर तू म्हणलीस तसं शेतकरी कामगार पक्षाचे दिबा पाटील अनपेक्षितपणे, म्हणजे कोणालाही अपेक्षा नसतानाही सुद्धा इंदिरा गांधींच्या हत्येनंतर मोठी लाट होती, राजीव गांधींनी 400 पेक्षा अधिक जागा मिळवल्या, तरी सुद्धा शेतकरी कामगार पक्षाचे दिबा पाटील त्यावेळी विजयी झाले होते. तो आता 52 पासून 94 पर्यंत ह्या मतदारसंघाचा जर विचार केला तर तो बऱ्याच वेळा काँग्रेसच्या बाजूने गेलेला आहे.
हो.
8 वेळा तिथून काँग्रेसचे उमेदवार निवडून आले, त्यातील 4 वेळा बॅरिस्टर अब्दुल रहमान अंतुले निवडून आलेले आहेत. बॅरिस्टर अब्दुल रहमान अंतुले यांनी एक दीर्घकाळ कुलाबा, पूर्वीचा मतदारसंघ कुलाबा आणि आत्ताचा raigad, या Raigadच्या जिल्ह्याचं राजकारण आपल्या हातात ठेवलं. एवढंच नव्हतं तर ते राज्याचे मुख्यमंत्री होते, केंद्रामध्ये मंत्रिपद भूषवलं आणि त्यांनी 4 वेळा हे केल्यानंतर हीच जबाबदारी शेतकरी कामगार पक्षाच्या उमेदवार 4 वेळा निवडून आले.
मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री
त्यानंतर Shivsena चे उमेदवार आपले ANANT GEETE ते 4 वेळा निवडून आले.
ANANT GEETE 2 वेळा निवडून आले.
1999, 2004, 2009 आणि 2004, 2009, 1999,
आणि 2014.
14. हा 14 मधला जो त्यांचा अगदी निसटत्या फरकाने निवडून आले ते 2000 हा अशा फरकाने त्यावेळी निवडून आले ते.
अगदी 2200 2100च्या फरकाने निवडून आले.
पण याच्या आधीपासूनच जर बघितलं ना तर या मतदारसंघामध्ये श्रीवर्धन म्हणजे बॅरिस्टर अंतुलेंचं मूळ मतदारसंघ, तिथून काँग्रेस पक्षामध्ये सुनील तटकरे यांनी राजकारण सुरुवात केली आणि काही काळ ते स्वतःला आंदोलनचे शिष्य सुद्धा समजायचे. तर त्यांच्या नेतृत्वाखाली काम करत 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 सुनील तटकरेंनी आता त्यांनी अनंत गीतेंच्या राजकारणाला मोठा धक्का दिलाय किंवा आपला मुंबई लगतचा असलेला हा मतदारसंघ, परंतु Shivsena च्या बाजूने फार सुरुवातीपासून न गेलेला मतदारसंघ असं म्हणता येईल. तर आता तिथं तटकरेंचा बऱ्यापैकी चांगला विजय झालेला आहे आणि 2024चा आणि 19चा, तर ह्या दोन विजयाद्वारे तटकरे यांनी जिल्ह्याच्या राजकारणावर आपली मान पक्की केली असं आपण म्हणू शकतो.
सर, तटकरे एक बाजूला ठेवले तर आणि पूर्ण महाराष्ट्रात पाहिलं तर अजितदादांचा उमेदवार हा कुठेच निवडून आला नाहीये. अगदी बारामतीतही स्वतः त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार उभ्या होत्या, पण इकडे सुनील तटकरे एकमेव खासदार, अजितदादांच्या राष्ट्रवादीचे एकमेव खासदार बनलेत आणि कदाचित कुठेतरी आपल्याला राजकारणात पुढे गेलेलेही दिसून येतील येत्या काळामध्ये, कारण ते एकमेव खासदार आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे. पण या सगळ्यामध्ये जो काही पक्षफोडी नंतरचा जो काही मतदारांचा बघण्याचा दृष्टिकोन होता त्यांच्याकडे, तर या सगळ्याचा परिणाम तटकरेंवर का झालेला नाहीये किंवा का झालेला नसू शकतो?
याचं कारण म्हणजे तटकरेंची स्वतःची जिल्ह्यामध्ये एक चांगली ताकद आहे, बऱ्यापैकी ताकद आहे. त्याशिवाय काँग्रेस संस्कृतीत ते मुरलेले असल्यामुळं निवडणुकीचं राजकीय गणित कसं आहे ते त्यांनी अतिशय उत्तम पद्धतीनं जमवलं. त्यांच्या तुलनेमध्ये, तटकरेंच्या तुलनेमध्ये, मतांच्या तुलनेत नाही म्हणणार, तशी अनंत गीतेंना चांगली मतं पडलेली आहेत. आता अनंत गीतेची किंवा Shivsena ची एवढी त्यांना भीती होती की गीते नावाचे आणखी दोन उमेदवार तिथं उभे केले होते मतदारसंघामध्ये, त्यांनी बऱ्यापैकी मतं घेतली, वंचितच्या उमेदवारांनी बऱ्यापैकी मतं घेतली, नोटाने सुद्धा बऱ्यापैकी हे केलं होतं.
हो हो
परंतु निवडणुकीचं राजकीय गणित तटकरेंनी अतिशय व्यवस्थित जमवलं आणि आपल्या विरोधात जाणारे जे होते, आता महाराष्ट्र विकास आघाडी जेव्हा सत्तेवर होती तेव्हा तटकरेंची कन्या आदिती तटकरे रायगडची पालकमंत्री होती. तर तटकरेंच्या राजकारणाला तटकरे जे जिल्ह्यावर नियंत्रण मिळवू पाहतात त्याला विरोध करण्यासाठी आपले त्यावेळचे Shivsena चे म्हणजे अलिबागचे महेंद्र दळवी असतील, महाडचे भरत गोगावले असतील, दापोलीचे योगेश कदम असतील, यांनी जाहीरपणानं तटकरेंना किंवा महाविकास आघाडीच्या तर्फे ते जे निर्णय होते त्यांना विरोध केलेला होता.
हो.
परंतु हे सगळं त्यांनी या सगळ्यांची नाराजी दूर केली. यांना सगळ्यांना आपल्या म्हणजे महायुतीसाठी काम करायला तटकरेंनी भाग पडलं. निवडणुकीच्या काही काळात यांनी त्यांनी सगळं गणित जमवलं. हे त्यांचं एक मोठं यश म्हणत. त्याचं दुसरं यश म्हणजे शेतकरी कामगार पक्षाची श्रीवर्धन, अलिबाग, पेण या भागामध्ये एक मोठी ताकद आहे. पेणमधनं दोनदा निवडून आले धैर्यशील पाटील शेतकरी कामगार पक्षातर्फे.
हम्म हम्म हम्म.
आता ते सध्या भाजपमध्ये आहेत.
भाजपमध्ये आहेत.
तर त्यांची स्वतःची आणि भारतीय जनता पक्षाची रायगडमधून उमेदवारी जाहीर करायची भारतीय जनता पक्षाची इच्छा होती, परंतु ही शेवटी जागा वाटपाच्या गणितामध्ये शेवटी जागा राष्ट्रवादीला मिळाली. राष्ट्रवादीतर्फे तटकरेंनी ती निवडली आणि जिंकली. पण हे तटकरेंचं यश हे त्यांचं वैयक्तिक यश आहे, हे अजितदादांच्या राष्ट्रवादीचं नाही आहे. कारण तसं बघायला गेलं तर अजितदादांच्या राष्ट्रवादीची ताकद तशी फार मर्यादित आहे, कारण तटकरेशिवाय बाकी कोण तिथं नाहीच आहे तिथं फारसं त्यांना मदत करेल.
हो.
त्यामुळे हे सगळं म्हणजे निवडणुकीचं राजकीय समीकरण कसं जमवायचं याचं जे काँग्रेसच्या संस्कृतीत त्यांनी जे बाळकडू मिळवलेलं आहे त्याचं हे यश म्हणावं लागेल, तटकरेंना मिळालेलं यश.
सर, आणखी आपण एका गोष्टीचा विचार केला तर जेव्हा महायुती झाली तेव्हा एकमेकांविरोधात बोलणारे नेते एकत्र आले, कदाचित त्यांना जुळवून घेण्यामध्ये पण फार अडचणी आल्या, कारण एकमेकांवरती अगदी खालच्या पातळीला जाऊन टीका केली जात होती त्या काळामध्ये, जेव्हा Shivsena आणि भाजपची युती होती, शिंदेची Shivsena फुटलेली होती आणि अजित पवारांवरती सुद्धा काही प्रमाणात आरोप झालेले, मोठ्या प्रमाणात मोठ्या घोटाळ्यांचे आरोप झालेले. तसेच अजितदादांसोबत गेलेले जे नेते आहेत, ज्यांना आता मोठ्या मोठ्या पदांवर आहेत, जे मंत्री वगैरे आहेत, त्यांच्यावरही आरोप झालेले आहेत, काही भ्रष्टाचाराचे असू देत किंवा कुठल्याही कारखान्याशी संलग्न किंवा सॉरी कुठल्याही कारखान्याशी रिलेटेड असू देत. तर तटकरे, मला एक म्हणायचंय की हे एकत्र आल्यावरती सुद्धा तटकरेंना काही काही मतदारसंघात आपण असं बघितलं की जुळवून घेण्यात फार अवघड गेलं त्यांना, एकमेकांची कामं केली गेली नाहीत. तर या सगळ्यामध्ये राष्ट्रवादी चा खासदार किंवा उमेदवार होणार असताना भाजप आणि शिवसेनेची त्या मतदारसंघात काय भूमिका होती?
भारतीय जनता पक्षाचं एक सूत्र होतं की मोदी को लाना है, याच्यासाठी भारतीय जनता पक्ष देश पातळीवरचं आणि राज्य पातळीवरचं नेतृत्व कसोशीनं आणि बारकाईनं काम करत होतं.
हम्म हम्म.
आणि ह्या प्रदेश पातळीवरच्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्याचा किंवा त्यांचा एक मोठा दबाव होता. त्या दबावाखाली शिंदे शिवसेनेच्या बहुतेक आमदारांना काम करावं लागलं. कारण याचं त्यांना पुढची जी विधानसभेची गणित आहेत ती जमवण्यासाठी आत्ता सध्या तरी त्यांना तिथं काम करणं गरजेचं होतं. आणि या दबावाखालीच या सगळ्यांनी म्हणजे धैर्यशील पाटील असतील किंवा आपले रविशेठ पाटील असतील, भरत गोगावले असतील, योगेश कदम असतील, या सगळ्यांनी त्या भारतीय जनता पक्षापेक्षा राष्ट्रवादीचा जो TATKARE आहेत त्यांना पाठिंबा म्हणजे मोदींना पाठिंबा असं समजून जे काम केलं ना, त्याचा परिणाम म्हणजे TATKARE यांची मताची आघाडी बऱ्यापैकी वाढलेली आहे.
ANANT GEETE आपण जसं मगाशी म्हणालो 4 वेळा ते खासदार होते, पण यावेळी मात्र त्यांना पराभव मागच्याही वेळेस आहे, पण यावेळी सहानुभूतीची लाट असूनही आणि एक परिपूर्ण वातावरण असूनही ठाकरेंच्या उमेदवाराचा रायगडमध्ये पराभव झाला. यामागची कारणं काय असू शकतात? तटकरेंची ताकद तर होतीच, पण काही लूप होल्स असे असतील ज्याने पराभव झालेला असावा, ते लूप होल्स कोणते असू शकतात?
आता एक कोकणमध्ये मुख्यतः असं आहे की संस्थात्मक तिथं नेटवर्क कार्यकर्त्यांचं फारसं नाही आहे. त्यामुळे ANANT GEETE आता एवढी वर्ष राजकारणात आहेत, परंतु त्यांना तिथे काय फारशा संस्था म्हणजे आता पश्चिम महाराष्ट्रात असू दे, विदर्भात असू दे, मराठवाड्यात म्हणजे एक साखर कारखाने असू देत, कापूस गिरण्या असू देत किंवा अन्य दुधाच्या सहकारी सोसायटी असू देत, यातून जे एक संस्थात्मक कार्यकर्त्यांचं नेटवर्क तयार होतं तसं ते कोकणामध्ये फारसं दिसत नाही. ते आपल्या तळ कोकणात तिथं मुख्य म्हणजे मच्छीमारी आणि आंबा आणि काजू बागायतदारी याचं आणि याचं जे संस्थात्मक नेटवर्क आहे तसं ते वीक आहे. आता बाकीच्या पिकांना आपण जे अनुदान दिलं जातं किंवा तातडीनं मदत दिली जाते. आता मध्ये मला आठवतं की मध्ये 2017-18च्या सुमारास जे मोठं चक्रीवादळ आलं होतं, त्याचं जे आंबा बागायतदार, काजू बागायतदार यांचं नुकसान झालं, त्यांना नाममात्र ही मिळाली आणि तशी सबस्टॅन्शियल अशी मदत काही मिळाली नाही. तर मुख्यतः जे राजकारण करताना तिथल्या लोकांना हा प्रॉब्लेम हा येतो की संस्थात्मक नेटवर्क नसतं. दुसरं गोष्ट म्हणजे गीतेंना पर्याय असं नेतृत्व तिथं उभा करता आलं नाही Shivsena ला. त्याचं कारण म्हणजे शेतकरी कामगार पक्षाची जी मोठी जागा होती रायगडच्या राजकारणामध्ये ती भारतीय जनता पक्षाने हळूहळू हळूहळू आपल्या पक्षामध्ये आणली आणि इकडं Shivsena ज्या पद्धतीनं लक्ष द्यायला पाहिजे होतं तेवढं दिलं नाही आणि त्यामुळं Shivsena ची ताकद आहे तेवढीच आहे. आपण आकडेवारी जर बघितली ना तर ANANT GEETEंना मिळालेली मतं तशी फार कमी आहेत अशातला भाग नाही, तटकरेंना मिळालेला विजय फार मोठा आहे अशातलाही भाग नाही. तसं थोडासा फरक तो झाला तो म्हणजे एक मुंबई लगत असलेल्या काही मतदारसंघामध्ये जे आहे ना भारतीय जनता पक्षाची ताकद आणि जे वातावरण आहे त्यामुळं काही प्रमाणात भारतीय जनता पक्षाला अनुकूल वातावरण झालं, मतदान पण झालं आणि शिंदे Shivsena च्या आमदारांनी मोदी को लाना है असे ज्या निर्धारांवरनं आदेश होते त्यानुसार काम केल्यामुळे तिथं तटकरेंना मतदान झालेलं आहे. आणि याला सगळ्यात अनुकूल बाब म्हणजे तटकरेंनी सगळ्यांशी जुळवून घेतलं आणि निवडणुकीचं राजकीय समीकरण आहे ते जमवलं शेवटी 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 शेवटी. कारण धैर्यशील पाटलांची सुद्धा उमेदवारी भारतीय जनता पक्षातर्फे इथं जाहीर होणार असं जेव्हा दिसत होतं त्यावेळी अजित पवार अलिबागला आले होते त्यावेळी त्यांनी राष्ट्रवादीतर्फे सुनील तटकरे हेच आमचे उमेदवार असणार आणि ह्या जागेवर आमचा ठाम दावा आहे असं सांगितलं होतं. तेव्हापासून तटकरेंनी आपल्या कामाला सुरुवात केली होती.
सुरुवात केली. राज्याच्या राजकारणात तटकरे जरी अजित पवारांसोबत दिसत असले तरी रायगडमध्ये तटकरेच ब्रँड आहे हे त्यांनी सिद्ध केलंय. तटकरेंच्या राजकीय कारकिर्दीविषयी आपण बोलणार आहोत यापुढे. सर, तटकरेंची राजकीय कारकीर्द आणि पुढची कारकीर्द कशी असू शकते याबद्दलचे काही अंदाज?
1995 पासून तटकरे राज्याच्या राजकारणात किंवा विधानसभेवर यायला लागले, पण 2004 पासून 2014 पर्यंत राज्यात वेगवेगळ्या पदावर मंत्री होते. त्यावेळी सुरुवातीला अन्न नागरी असेल, नंतर नंतर त्यांनी जल ऊर्जा मंत्रालय घेतलं. परंतु राज्याच्या राजकारणात राहताना राष्ट्रवादी ज्यांचा नियंत्रण आहे, होल्ड आहे, अशा अजित पवारांच्या बरोबरी ते सातत्याने राहायचं आणि त्यांना बरोबर धरून त्यांनी जिल्ह्याचं आणि राज्याचं राजकारण केलं. आणि आता सांगायचं म्हणजे ज्यावेळी तटकरेंच्या जमीन खरेदी संदर्भात सुद्धा काही आरोप झाले, भ्रष्टाचाराचे आरोप झाले, त्याची ईडी चौकशी चालू झाली होती. दुसरं म्हणजे जेव्हा जल ऊर्जा मंत्रालयातले बरेचसे जल ऊर्जा मंत्रालयात असताना तटकरे यांनी जे काही निर्णय घेतले ते त्याचे आधीमध्ये चर्चा होत होती. 2014च्या सुमारास मंत्रालयामध्ये 6व्या मजल्यावर अकस्मात एक आग लागली होती आणि मोठ्या प्रमाणावर त्यात कागदपत्र जळून खाक झाली होती. आता ही आग लागली त्याच्याकडे संशयानं सगळे बघत होते, परंतु ही आग फायर प्रूफ ऑडिट जे असतं ते असताना सुद्धा मंत्रालय 6व्या मजल्यावर आग लागते कशी हा एक प्रश्न होता.
लागली कशी?
पण ही आग लागली कशी याची चौकशी झाली नाही. या आगीत मोठ्या प्रमाणावर सरकारी शासकीय कागदपत्र मंत्रालयाशी संबंधित ते जळून खाक झाली, त्याची चौकशी झाली नाही. आणि हा प्रश्न कोणी उपस्थितच केला नाही. आणि 2014 नंतर मात्र तटकरेंनी थोडंसं ते 2014 नंतर त्यांची सत्ता गेल्यानंतर ते थोडंसं बाजूला झाली, पण नंतरच्या काळामध्ये पुन्हा 2019 नंतर पुन्हा ते अजित पवारांच्या बरोबर पुन्हा आणि महाविकास आघाडीत त्यांनी मग आपल्याऐवजी आपल्या लेकीला त्यांनी मंत्रिपद करून ते राजकारण पुढे चालवायचा प्रयत्न केला.
पुढे केलं.
त्यांनी मग 2019 पासून जेव्हा म्हणजे देशाच्या राजकारणात जाण्याचं ठरवलं आणि रायगडमधून निवडून गेले, त्यावेळी आता त्यांनी 2019 नंतर पुन्हा त्यांना 2024 मध्ये चांगला विजय मिळाला. तर यावेळी त्यांची एक सुप्त इच्छा अशी होती की अंतोलींचा शिष्य असल्यामुळे कदाचित असेल की आपण केंद्रात सुद्धा मंत्रिपद उपभोगावं, आपलं मंत्रिपद असावं, म्हणून त्यांनी ठाम दावाही केला होता. पण राष्ट्रवादीचा मुळात एकच खासदार आणि राज्यसभेत दुसरे खासदार म्हणजे प्रफुल्ल पटेल, ह्या दोघांनीही आत्ताच्या मोदी 3-0 म्हणतात आपण त्याला, त्या मंत्रिमंडळात मंत्रिपदावर दावेदारी केली होती आणि दोघांच्यातील मतभेदामुळं राष्ट्रवादीच्या कोणाचा त्यामध्ये समावेश झाला नाही अशी चर्चा होती.
हो.
परंतु आता या पटेल आणि TATKARE यांच्यामध्ये मंत्रिपदाची स्पर्धा असतानाच आता तिसरा स्पर्धक त्यांच्यामध्ये निर्माण होऊ पाहतोय आणि तो तिसरा स्पर्धक म्हणजे खुद्द अजितदादा पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार.
सुनेत्रा पवार.
त्यांना केंद्रात राज्यमंत्री पद मिळण्याची मोठी चर्चा आहे आणि तसं भविष्यात होऊही शकतं. तर तसं झालं तर पुन्हा या मंत्रिपद कदाचित एकच असू शकेल, पण स्पर्धक मात्र तीन असतील आणि भविष्यामध्ये आणि राजकारणाला आणखी काही नाट्यमय वळण मिळतात की काय ते मात्र आता आपण बघायला लागेल.
तर आज आपण बोललोय raigadवर. येत्या काळात अशाच मतदारसंघांवर आपण चर्चा करणार आहोत. तोपर्यंत पाहत रहा सिविक मिरर.